कोल्हापूर, राजर्षी शाहू छत्रपती महाराजांचा वारसा लाभलेला जिल्हा. सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय परंपरेबरोबरच क्रीडा क्षेत्रातील अविस्मरणीय परंपरा जपणारा, मल्लांचा, कुस्तीगिरांचा आणि खेळाडू घडविणारा हा कोल्हापूर जिल्हा. याच कोल्हापुरात कार्यरत जिल्हा परिषदेची भारतातील एकमेव निवासी क्रीडा प्रशाला राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन व निवासी क्रीडा प्रशाला, शिंगणापूर. 1968मध्ये या शाळेची स्थापना झाली तेव्हा वसतिगृहसुद्धा चालू होते. पण मधल्या काळात या शाळेने अनेक कठीण प्रसंगाचा सामना केला. परिणामी वसतिगृहाची अवस्था बिकट झाली. सन 2014मध्ये मात्र जिल्हा परिषद कोल्हापूरच्या ठाम भूमिकेमुळे क्रीडा क्षेत्रामध्ये अव्वल दर्जाचे खेळाडू तयार व्हावेत या हेतूने तब्बल 15 कोटी निधीच्या भक्कम पायाभरणीतून या क्रीडा प्रशालेचे रूप पालटले आणि निर्माण झाली राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन व निवासी क्रीडा प्रशाला, शिंगणापूर. सुधारित इमारती, विस्तीर्ण मैदान, क्रीडा साहित्य, तज्ज्ञ कुशल प्रशिक्षकांचे मार्गदर्शन, खेळास पूरक आहार व्यवस्था, भोजन व्यवस्था, निवास व्यवस्था, स्वच्छतागृह, अद्ययावत सभागृह, ज्ञानार्जनासाठी शैक्षणिक संकुल, अध्ययन, अध्यापन सर्वच काही आधुनिकतेने सज्ज झाले. या ठिकाणी विद्यार्थ्यांना क्रीडा प्रशिक्षणाबरोबरच 5वी ते 10वीपर्यंतचे परिपूर्ण शिक्षण दिले जात आहे. त्यासाठी विषयानुरूप अध्यापक वर्ग नियुक्त असून विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचे ते काम करत आहे. या समेतच शाळेमध्ये दैनंदिन परिपाठ, प्रार्थना, कवायत, ज्ञानरचनेवर आधारित शिक्षण, अभ्यासिकेची सुविधा, ग्रंथालय, प्रयोगशाळा, स्वतंत्र संगणक कक्ष, ई लर्निंगची सुविधा अशा सर्वच बाबींनी अद्ययावत हे राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतनचे शैक्षणिक संकुल आहे. प्रत्येक खेळासाठी आणि खेळाडूंसाठी तज्ज्ञ प्रशिक्षक ही या प्रशालेची खासियत आहे. आकर्षक मॅटसह कुस्ती अर्थात रेसलिंग असो, मातीवरील व मॅटवरील कबड्डी, खो खो असो, जागतिक दर्जाचा रग्बी हा खेळ असो किंवा सर्व प्रकारच्या ॲथलेटिक स्पर्धा जसे की running, long jump, high jump, अडथळा शर्यत, थाळीफेक, भालाफेक, गोळाफेक, हॅमर थ्रो या सर्वच क्रीडा प्रकारात तंत्रकुशल व तज्ज्ञ प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही मुले सर्वोत्तम पद्धतीने घडत आहेत.
राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन व निवासी क्रीडा प्रशालेतून मागील 10 वर्षात शेकडो विद्यार्थी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्य स्तरावर झळकले आहेत, ज्यात प्रामुख्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर कुस्तीमध्ये पदक जिंकणारा कुस्तीपटू विश्वजित मोरे, तर कुस्तीपटू श्रावणी लहोटे, रोहिणी देवबा असो, रग्बी खेळात राष्ट्रीय स्तरावर पदक विजेते 15 खेळाडू असो, तर खो खो, कबड्डी आणि ॲथलेटिक्स या खेळामध्ये राष्ट्रीय स्तरावर अनेक खेळाडू पदक विजेते झालेले आहेत. तसेच या 10 वर्षात अनेक खेळाडू शासकीय सेवेमध्ये खेळाडू आरक्षणातून सेवा बजावत आहेत. हीच निवासी प्रशालेची खरी ताकद आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या विचारसरणीप्रमाणे शिक्षणासोबत खेळ हा प्रत्येक मुलाचा हक्क आहे. हा हक्क प्रत्यक्षात उतरविणारी कोल्हापूर जिल्हा परिषदेची क्रीडा प्रशाला आज ग्रामीण भागातील अनेक खेळाडूंच्या स्वप्नांना पंख देत आहे. कोल्हापूरचा वारसा, खेळाडूंचं भविष्य, राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन व निवासी क्रीडा प्रशाला घडवत आहेत उद्याचे ऑलिम्पियन विजेते.